गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले दोन वाजून चाळीस. एक गाडी सी एन जी खाली बसलाय, दोन गाड्या पेट्रोल आहे. आपण घराच्या इथे आपण निघतोय आता. रिझर्वेशन वगैरे काय घेतलेलं नाही आहे, जी पडेल त्यातनं सुरुवात करायची आहे आपल्याला. आज दोन दिवस आपण काय ब्लॉग टाकले नाही, एक दिवस नॉर्मल काम, एक दिवस व्यवस्थित काम झाले. बघूया आजची सुरुवात कोण करते. नाशिक फाट्यापासून आपल्याला राईड बसली भेटली होती, airport ची पटकन घेतली. ओलाकडनं एकशे एक्क्याण्णव दाखवलं, दोनशे चाळीस रुपये कस्टमरचं बिल झाले, एकशे नव्वद रुपये आपल्याला दिलेत. ठीक आहे, कस्टमरला केले ड्रॉप. आता इथनं उबेरला तर एकशे साठ गाड्या दाखवते. बघू आता पाच दहा मिनिटं थांबू बाहेर, जर पडली मधनं राईड तर ठीक, नाही तर मग आपण पुढं स्टेशनला निघू किंवा तिथनं पुढे जर बाहेरनं भेटते का बघूया राईड आपण. एक छोटी राईड पडली आपल्याला airport ची, तिथनंच आपण बाहेर पडलो कारण नंबर नव्हता. मला वाटलं होतं की उबेरची पडेल आणि पडली. एकशे त्रेसष्ट कस्टमरचं बिल झालं, एकशे अठरा रुपये आपल्याला दिलेत साडेचार किलोमीटरचे. तर आता बघूया आता इथनं भेटते का नाही राईड. जो विचार करून आपण ती राईड घेतली होती छोटी का आपल्याला airport भेटेल, तर आपल्याला सांगवीची राईड भेटली आहे. एकशे नव्वद काहीतरी दाखवले, घेतली आहे कारण इथं कॅब भरपूर होत्या, दीडशे कॅब दाखवत होत्या. तर त्याच्यामध्ये अडकण्यापेक्षा टाईम घालवण्यापेक्षा गेलेलं काय वाईट आहे. सो आपण घेतली आहे राईड. आता बघूया, एकशे नव्वद म्हणल्यावर एकशे ऐंशी वगैरे आपल्याला भेटायला पाहिजे, एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी, चौदा किलोमीटरचे आहेत. ठीक आहे, हरकत नाही, नसण्यापेक्षा काय वाईट आहे. एकशे नव्वद, एकशे अठरा आणि आता परत एकशे नव्वद दाखवला तर किती भेटते किती नाही. तर airport आपण सांगवीची राईड घेतली, दोनशे पंचेचाळीस कस्टमरचं बिल झाले, दो एकशे शहाऐंशी एकशे सत्याऐंशी रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया राईड पडते का नाही तर स्टेशन साईडला निघतोय, कारण इथं थांबण्यात मजा नाही. इथं हायवे म्हणजे इथं इथं राईड नाही पडायची लवकर. सांगवीतनं आतमध्ये असते तर पडली असती. ठीक आहे, जाता आता बघूया पडली तर घेऊन, नाही तर आपण निघतोय याला बस स्टँडला. सोडलं आपण कस्टमरला, औंधपासून आणलं होतं. टू एटी थ्री कस्टमरचं बिल झालं, दोनशे दोन रुपये आपल्याला दिलेत. तर चारशे नव्वद, सहाशे सहाशे नव्वद, सातशे रुपयाचं आपलं काम झालेलं आहे. तर आता इथनं पडूया, बघूया कंटिन्यू पडते का राईड. जॅमर लावले बघा या गाड्यांना, कारण प्रायव्हेट गाडी पार्क करून गेला असेल. इथं पार्किंग नाहीये, लोकांना का कळत नाही काय माहिती.
तर ठीक आहे, बघूया बाहेर पडू इथनं. आपण बाहेर थांबलो होतो आणि स्टेशनची राईड आली, म्हणलं चला आपल्याला फ्रेश पण होता येईल आणि स्टेशनला पण जाता येईल. छोटी राईड आहे, एकशे चाळीस रुपयाची घेतली. ॲरोमॉलमध्ये एंटर केलो, फर्स्ट फ्लोअरला आलो, कस्टमरने कॅन्सल केली राईड. आता इथं दोनशे गाड्या दाखवतात ते. आता असं करायला लागेल, जी मधनं राईड पडेल ती घेऊन आपल्याला इथनं बाहेर पडावं लागणार आहे, नाही तर परत अडकल्यासारखं होईल इथं. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय, तोपर्यंत इथं फ्रेश तरी होऊन घेतो. दीड पावणे दोन तास झाले आपण अडकलो इथं, ट्रिपच वाजत नाहीये. पाच अकराला आलो होतो आपण इथं. टाइम बघा तुम्ही आता किती झालाय, सहा पंचेचाळीस झाले. दीड तास पावणे दोन तास झाले. असं नाही व्हायला पाहिजे बरं का, चालू तारीख आहे. तर बघू सातशे रुपयाचं अर्निंग झाले, बघू मॅक्झिमम किती करता येते आज. आपण आलोय हिंजवडी लक्ष्मी चौकात. कस्टमरचं बिल झाले पाचशे ऐंशी रुपये, तीनशे सत्याहत्तर रुपये आपल्याला दिलेत. तर आता यामध्ये आपण उबेरची राईड घेतली होती आधी शिवाजीनगरची दोनशे दोन रुपयांनी, दोन तास थांबलो, त्याच्यानंतर राईड पडली ती बी दोनशे रुपयाची. तर बाहेर पडायचं होतं तिथनं ॲरोमॉलपासून, म्हणून माझ्या हिशोबाने एकशे साठ रुपयातून जर एम टी बाहेर निघालो असतो ते परवडलं असतं. दोन तासात आपल्या ॲटलिस्ट तीन राईड तरी झाल्या असत्या. तर वाट बघितली पडल पडल, पण काय पडली नाही. चहा नाश्ता वगैरे सगळं ॲरोमॉलमध्येच झाले आज. मग शेवटी पडली एक, नंतर मग ती ओला उबेरची कॅन्सल केली. रेटिंग खराब होईल पण आता अमाऊंट बघणं गरजेचं होतं ना. दोनशे रुपये घेऊन एकशे ऐंशी रुपये देणार, त्याच्यापेक्षा पा पाचशे ऐंशी रुपये घेऊन पावणे चारशे रुपये भेटलेत आपल्याला. तर ठीक आहे, एक हजार पन्नास सत्तर रुपयाचा आपला एक हजार शहात्तर, हा पन्नास एक हजार सत्तरच पकडा, तेवढं अर्निंग झाले. आता इथनं बघूया पुढं जातोय. वाकडमधनं राईड पडली आपल्याला जयप्रकाश बिल्डिंग, ती लूप रोडला बिझनेस हब. तर बराच राईड पडत होत्या, पण मला माहीत होतं की इथनं आपल्याला रेट व्यवस्थित भेटेल. तर सतरा किलोमीटरचे तीनशे सहासष्ट रुपये दिलेत आपल्याला. कस्टमरचं बिल पण सेमच झालं तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट पॉईंट काहीतरी आहे, पैसे आहेत वरती. तर ठीक आहे, आधीच्या राईडचे तीनशे सत्याहत्तर आणि आता तीनशे सहासष्ट, दोन राईड ठीक आहे, सातशे रुपयाचे दोन राईड झाले आणि आधी सातशे वीस काहीतरी. तर चौदाशे दहा वगैरे काहीतरी अर्निंग झाले. दोन तास आपले आज फर्स्ट टाईम airport ला वेस्ट गेलेत. तर ठीक आहे, एखाद दिवस असा पण येतो. आणि दोन दिवस आपण ब्लॉग टाकले नाही, कारण एक दिवस तर काय काढलं आणि पहिले नंतर विसरून गेलो.
त्या दिवशी आपलं काम पंचवीसशे रुपयाचं झालं होतं. आपल्याला ओलाच्या चांगल्या राईड भेटल्या होत्या. वाकडे वाकडेवाडी ते पिंपळे सौदागर, पिंपळे सौदागर ते स्टेशन, स्टेशन से परत पिंपळे सौदागर, तीन राईडमध्येच हजार रुपये झाले होते. आणि त्या दिवशी अडीच हजाराचं काम झालं होतं. दुसऱ्या दिवशी काल काय एवढं विशेष काम झालं नाही, त्यामुळं मग इच्छाच नव्हती व्हिडिओ काढायची. तर आज आपण काढली व्हिडिओ. त्याच्यामध्ये आज आपला airport ला दोन तासाचा टाइम गेलाय. तर कालच्या परवाच्या व्हिडिओला आपलं एक कमेंट होती की सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी नका सांगू. आता पॉझिटिव्ह नाही आहे, उबेरचे रेट तुम्हाला माहीतच आहेत. <clears throat> फक्त आपली काम करायची पद्धत अशी आहे का जिथं आपल्याला रेट परवडल आपण ते घेतो. आता आता आज एकशे साठ रुपये वाचवण्यासाठी मी दोन तास माझे वाया घालवले, पण ते नंतर लक्षात आलं की आपण जर बाहेर पडलो असतो एकशे साठ रुपये लॉस घेऊन तर दोन तासामध्ये एकशे साठ रुपये कव्हर करून आपण जास्त प्रॉफिट काढला असतं. ठीक आहे, कधी कधी होतो असं येतं. तर चहा वगैरे चांगला भेटतो ॲरो मॉलला. वरती जर गेलात तर नाश्ता पण चांगला आहे. आणि ठीक आहे, फक्त हवा नाही तिथं, ए सी लावावा लागतो. अर्धा तास मी थांबलो जवळपास एक ते एखादा तास, पण नंतर मग मला नाही कंट्रोल झालं. थोडा एक वर ए सी गाडी स्टार्ट करून नॉर्मल अर्धा तास मग ए सी लावला. तर ठीक आहे, आता इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि बघूया की आपल्याला राईड भेटते का काय, आजचा दिवस कसा जातोय. आलोय आपण इथं स्टेशनला, तर बघूया कॅब किती. कॅब तर नाहीये, एक ते पाचच दाखवतात, पण ट्रिप पण पडत नाहीये. भोसरीची एक आली होती एकशे एक्केचाळीस रुपयामध्ये भोसरीला जायचे. एकशे एक्केचाळीस रुपयात कसं काय भोसरीने येणार? सो थांबलोय आपण. आणि एक आली होती वाकडेवाडीची दोनशे रुपये, ती एक्सेप्ट नाही झाली आठ किलोमीटर ओलाकडनं. तर आधीमध्ये पडतात येत, तर बघू थोडंसं वेट करू आणि ट्रिप घेऊ, कुठं पडते काय पडते करतो अपडेट. तसं airport पासनं पडली आपल्याला राईड ओलाची जी पाहिजे होती तशी. सतरा का सोळा किलोमीटरचे three ninety five three ninety two आपल्याला दिले, तीनशे ब्याण्णव रुपये आपल्याला दिलेत. तर कस्टमरला सोडले अजमेरा कॉलनीच्या इथे. आणि इथं व्हिजिटर गेट वेगळे आहे, दोन नंबरचे गेट नेऊन परत उलट फिरून सीला सोडावं लागलं. ठीक आहे, हरकत नाही, प्रत्येक सोसायटीचे नियम वेगवेगळे आहेत. तर चाललोय आता इथनं बाहेर.
टोटल आपलं काम झालंय आज अठराशे. त्याच्यात दोन तास आपले airport ला वेस्ट आहेत. एकशे बत्तीस किलोमीटर गाडी चालली आणि अकरा वाजून वीस मिनिटं झालीत. आता डोकं दुखायला लागले, डोकं धरले एक साईडनी. तर ठीक आहे, आता गॅस भरू आपण. तीन काड्या सी एन जी राहिलाय, अं, साडेचारशे पाचशे रुपयाचा गॅस बसेल. बाकी आज आपला अर्निंग, आपलं तरी मी सांगतो आज पाचशे रुपये अर्निंग कमी झाले. अं, दोन राईड आपल्या कशा पण झाल्या असत्या. ठीक आहे, आता आज व्हायचंच होतं airport ला, आपल्याला अडकायचंच होतं. 1st टाइमच असेल मी म्हणतो गाडी घेतल्यापासून एवढ्या वेळ कधी नाही थांबलो. कॅन्सल झाली होती माझी, एक दहा पंधरा मिनिटात पडली होती, पण आज दोन तास डायरेक्ट जागेवर बसून होतो. बाहेर आलो असतो. ठीक आहे, लक्षात नाही, आता पुढच्या वेळेस लक्षात ठेवल की असं काय झालं तर लगेच बाहेर पडायचं, कारण फ्लो असेल ट्रिपचं तर काय नाही. नेमकं त्यामध्ये त्या टायमिंगला दोनच फ्लाईट होत्या आणि एक तासाच्या गॅप नंतर मग पुढं फ्लाईट होत्या, सहा फ्लाईट तेव्हा पडल्या मग. ठीक आहे, हरकत नाही, तरी पण चांगल्या राईड पडल्या नंतरच्या, त्यामुळं मग रेट भेटला आणि आता आपण निघतोय घराकडं.